नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge #vlogvibesमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आहे माझ्या क्लासचा फर्स्ट डे. हो, मी लॅशेस आणि नेल्ससाठी क्लास जॉईन केलेला आहे. नेल्सचं काय प्लॅन नव्हतं, लॅशेसचं प्लॅन होतं, पण विचार केला की सर्टिफिकेट हवं आहे, कारण की जॉबसाठी सर्टिफिकेट विचारतायत. सो मग विचार केला की ॲटलिस्ट बेसिक तरी आपण शिकलं पाहिजे नेल्सच्या बाबतीत काय येते. सो म्हणून मग आज मी चालली आहे क्लासला आणि तिथे आहे आज माझा पहिला दिवस. तो माझा क्लास कुठे आहे, क्लास कसा आहे आणि माझ्या मॅम कोण आहेत ते आज मी तुम्हाला ओळख करून देणार आहे. तर चला मग भेटूया डायरेक्ट आपण लोकेशनवर. तर ही आहे माझी अकॅडमी, ड्रीम स्टुडिओ आणि nails, lashes and more. Okay, ही आहे चराईमध्ये, अगदी दगडी शाळा आहे ना त्याच्या इथून 2 मिनिटावरच आहे. सोपा रस्ता आहे चिंतामणीच्या इथून असा रोड येतो सरळ त्या गल्लीतून. ओके, तर चला आता आपण जाऊ क्लासमध्ये. तर मी फायनली माझ्या क्लासमध्ये आलेली आहे. आज माझा फर्स्ट डे आहे आणि हे माझं क्लास आहे. ह्या माझ्या मॅम आहे. Hi, she is Mehak Shah and she is very beautiful.
Thank you.
Okay, आणि हा माझा क्लास आहे आणि आज माझा फर्स्ट डे मी नेल्सचा घेते आहे, कारण की मंडेपासून आमचे लॅशेस सुरू होत आहेत. सो फर्स्ट डे माझा नेल्सचा आहे. तर आता आम्ही ड्रिल शिकतो आहे, कारण की माझं नेल्स आहेत, त्याच्यावर नेलपेंट पण आहे, नेल्स पण आहे. सो पहिलं क्युटिकल वगैरे आम्ही शिकू शकत नाही, म्हणून आम्ही पहिलं ड्रिल शिकतो. ओके, मी लावू करू?
त्या साईडला. हां.
अजून आहे ना?
राईट आहे. आता बरोबर तुम्ही तुमचं 15 मिनिट्स लावा.
ओके, 15 मिनटानंतर हे रिमूव्ह करायचं आहे आम्हाला. सो 15 मिनटानंतर भेटू.
First of all one one एका एकाच फिंगरचं करायचं. सगळे काढून ठेवायला ना तर परत सुकतील आणि परत ज्या आहे त्या पोझिशनमध्ये येते.
ओके.
आता ते मेल्ट झाले.
हां.
जर तुम्ही ते सगळे काढले ना एक साथ सगळेच, तर ते मेल्ट होऊन पण त्याला काय फायदा नाही, तो परत स्ट्रॉंग होईल.
हां. ओके.
त्यासाठी काढलं.
हां, पण हे खरंच नॉर्मल ॲसिटोन ऑइल आहे?
हो, ऑइल नाही, ॲसिटोन.
हां, सॉरी, ॲसिटोन. हां रे, आणि आम्ही असं दात चावत बसायचं काढण्यासाठी. इतकी सोपं गोष्ट आहे. ओके, म्हणून इतके चार्जेस करतात, पॉलिश पण नाही काढायचे.
निघालं.
निघालो.
असंच one by one, one by one काढायचे.
तर मी माझे ऑलमोस्ट ह्या हाताचे नेल रिमूव्ह केलेले आहेत. हे मी एक टेम्पररी पॉलिश केलेलं नेल्स यूज करून आणि त्याच्यानंतर पॉलिश केलेलं. सो मी 2-3 वेळा कंटिन्यू टेम्पररी नेल्स लावत होते आणि जेल पॉलिश करत होती. त्यामुळे आज माझ्या मॅमनी चेक केलं, माझे नेल्स एकदम खूप जास्ती वीक झाले आहेत, कारण की मला ते रिमूव्ह करायची मेथड माहिती नव्हती. सो प्रॉपरली कसं रिमूव्ह करायचं हे आज आमच्या मॅमने आम्हाला सांगितलं. पण माझे नेल्स खूप जास्ती वीक झाले आहेत. त्यांनी लिटरली लास्टला बफ करतात तेही नाही केलं. ते म्हणाले की काही गरज नाही, तर तू कंटिन्यू महिनाभर काहीच करू नकोस, फक्त क्युटिकल ऑइल लाव, नाहीतर तुझे पूर्ण नेल्स कामातून जातील आणि नेक्स्ट टाईम तू जेव्हा करशील तेव्हा तुझे नेल्सच निघून येईल. सो असे वीक झालेले आहेत. ह्या हाताला नेल्स आहेत. सो हे आज मी बहुतेक घरी प्रॅक्टिस करीन की रिमूव्ह कसे करायचे. सोपी नाही आहे ती पद्धत. जर तुम्ही घरच्या घरी जर करत असाल नेल्सचं तर तुम्ही प्लीज जे आपण दाताने चावून काढतो किंवा गरम पाण्यात घातले आणि त्याच्यानंतर ते खेचून नखं काढतो, लिटरली तसं करू नका. मी चूक केली आणि माझ्या नेल्सची वाट लावून घेतलेली आहे. सो प्लीज तुम्ही तशा पद्धतीने करू नका. प्रॉपर सलॉनमध्ये जा आणि मगच रिमूव्ह करा. अदरवाईज तुम्ही काहीच करू नका, सलॉनमध्ये जा आणि तिथूनच रिमूव्ह करा. जी मी चूक केली ते करू नका. आजचा आमचा क्लास हेच होतं की नेल्स कसे रिमूव्ह करायचे आणि काय मेथड आहे, त्याची थिअरी झाली, काय काय लागतं. सो फर्स्ट डेचा क्लास हे होता. मी क्युटिकल्स पण कट करायचे आज शिकली आणि मी 2 बोटांचे माझ्या मॅमनी क्युटिकल्स काढून दिले आणि ह्या 3 बोटांचे मी काढलेले आहेत, पण मी त्याला ड्रिल नाही केलं कारण की मॅम म्हणाले की ऑलरेडी तुझी नखं खूप वीक झालेली आहेत. सो आता आमचा झाला आहे टी ब्रेक नाही, कॉफी ब्रेक झालेला आहे. तर आम्ही कॉफी घेतो आणि त्यानंतर मग पुढे कंटिन्यू करतो क्लास.
टूल आर्ट आणि त्याच्याने फ्लावर्स काढायचे आपण डॉटिंग टूलने.
Okay okay.
नंतर fan brush free hand art,
Fan brush
free hand art.
hand art. Okay.
त्याच्यानंतर फ्रेंच,
French.
त्याच्यानंतर swirls,
Sorry, spelling
swirls, SAV V, हां, LAS LAS, हां.
SAV.
त्याच्यानंतर.
तर आम्ही कंटिन्यू क्लास केलेला. त्याच्यानंतर आम्ही ऑम्ब्रे, मी मॅमना सांगितलं की माझ्याकडे एक क्लायंट येणार आहे, सो मी तिला सांगितलं की मी तुझं ऑम्ब्रे करून देईन, सो टेम्पररी नेल्सवर. तर मी हे 2 ऑम्ब्रे शिकले आहे आज. एक मिनिट, हे 2 आहेत, एक लॅव्हेंडर आणि हा एक पीच कलरचा आहे. एक स्ट्रोक त्यांनी खेचलेले आहेत आणि एक असा डॅब डॅब करून केलेला आहे. सो असं बघताना का आपल्याला वाटतं किंवा व्हिडिओजमध्ये बघताना की खूप हे सोपं आहे, पण ॲक्च्युली जेव्हा आपण हातात पॅलेट घेतो आणि शिकतो किंवा प्रॅक्टिस करतो तेव्हा ते जास्तीत जरा कठीण असतं. ठीक आहे. सो हे 2 झालेले आहेत. ॲक्च्युली आज आमचं आर्टचं काहीच नव्हतं, पण माझ्या क्लायंटला ऑम्ब्रे हवा होता म्हणून मॅमनं सांगितलं की मला थोडं ऑम्ब्रेच्या बाबतीत नॉलेज द्या. सो मध्येच आम्ही आर्ट <laughs> मिक्स केलेलं आहे. ह्या मॅम मला टीच करतात, युक्ती मॅम. ओके, तर आज असा हा आमचा क्लास झालेला आहे. जर हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझं चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. #vlogvibes.